Praise the Lord. पुन्हा एकदा प्रभूच्या नावाला धन्यवाद देते. आजचा विषय प्रियानो आज तुमच्यासमोर मी मांडत आहे तो म्हणजे आमच्या परिस्थितीपेक्षा आमचा देव मोठा आहे. खरोखर प्रियानो, मला सांगू द्या, आमचा प्रभू हा आमच्या परिस्थितीपेक्षा मोठा आहे. परंतु बऱ्याचदा आम्ही आमच्या जीवनामध्ये आमच्या परिस्थितीला मोठं करून बसतो आणि आम्ही भयभीत होतो. प्रियानो, आजच्या वचनातून मला तेच तुम्हाला सांगायचं आहे की पहिला शमुवेलाचा 17वा अध्याय जर वाचला तर त्या अध्यायामध्ये आम्हाला विषय पाहायला मिळतो की दावीद गल्याथाचा वध करतो. प्रियानो, दोघांच्यामध्ये जर तुलना केली, दावीद आणि गल्याथ यांच्यामध्ये आम्हाला एक गोष्ट पाहायला मिळते. दावीद हा अगदी लहान होता प्रियानो, तो दिसायलाही लहान, त्याच्या उंचीनेही लहान, परंतु गल्याथ हा बलाढ्य होता प्रियानो. इस्रायल राष्ट्र आणि पलिष्टी राष्ट्रांमध्ये ज्यावेळेस युद्ध सुरू होतं प्रियानो, शौलाने त्याची सेना घेऊन तयार झाली आणि इकडे या ठिकाणी पलिष्ठांच्या बरोबर गल्याथ नामक तो शूरवीर होता प्रियानो. ज्यावेळेस गल्याथ त्याच्या खोऱ्यातून बाहेर आला आणि त्यावेळेस तो म्हणू लागला की कोण माझ्याबरोबर लढेल, त्यावेळेस कोणीही त्याच्याबरोबर लढण्यासाठी तयार नव्हते, कारण त्याच्याकडे पाहून सर्वजण भयभीत होत होते प्रियानो. प्रियानो, मला सांगू दे, या परिस्थितीमध्ये असताना गल्याथ तो स्वतःला एक मोठा शूरवीर समजत होता, त्याच्यामध्ये ती पात्रता जणू होती. परंतु प्रियानो, मला सांगू द्या की ज्यावेळेस आम्ही त्याच्याकडे पाहतो आम्ही देखील भयभीत होतो प्रियानो. आज आमच्या जीवनामध्ये गल्याथ म्हणजे काय आहे? गल्याथ म्हणजे आज आमच्या चिंता आहेत, आमच्या समस्या आहेत, आमच्या अविश्वास आहे प्रियानो. आणि ज्यावेळेस आम्ही त्या गोष्टींकडे पाहतो आम्हाला ती गोष्ट खूप मोठी वाटायला लागते प्रियानो. आमच्या चिंता, आमच्या समस्या, कदाचित आमच्या आजार असतील, त्याच्याकडे आम्ही आज गल्याथासारखं पाहत आहोत. परंतु आज प्रभूकडे आम्हाला प्रार्थना करण्याची गरज आहे प्रियानो, की त्या प्रभूला म्हणण्याची गरज आहे, गल्याथ म्हणलेली गोष्ट ज्याच्याकडे पाहून मी भयभीत होत आहे प्रियानो, त्या प्रभूकडे मागण्याची गरज आहे की मला तुझी कृपा दे. प्रियानो, मला सांगू द्या, त्या गल्याथ जरी तो मोठा होता, तो महावीर होता, तरीसुद्धा दावीद घाबरला नाही प्रियानो. जो छोटासा होता, जो जो मेंढपाळ होता प्रियानो, ज्यावेळेस तो पुढं आला, कदाचित लोक हसली असतील प्रियानो, हा काय गल्याथाचा वध करणार आहे, लोक त्याची चेष्टा केली असतील प्रियानो या ठिकाणी मला सांगू द्या. परंतु तरीसुद्धा गल्याथ मागे हटला नाही, तो उभा राहिला. आणि प्रियानो, मला सांगू द्या, लढण्यासाठी जे शस्त्र सामग्री हवी होती, जे गोष्टी त्याच्या शरीरावर परिधान करणं आवश्यक होतं, त्या सर्व गोष्टी त्यांनी परिधान केल्या. आणि ज्यावेळेस दावीद चालायला लागला प्रियानो, त्यावेळेस तो चालू शकत नव्हता, कारण ते त्याच्यासाठी त्यांनी पहिल्यांदा त्या गोष्टी परिधान केलेल्या होत्या आणि त्याला चालता येत नव्हतं, त्या त्याला जड असं वाटत होतं. त्यावेळेस दाविदाने एक गोष्ट केली प्रियानो, त्याच्या ते सगळे वस्त्र जे काही एखाद्या सैनिकाकडे असायला हवे ते सर्व त्यांनी काढून ठेवले आणि त्याच्यानंतर तो चालू शकला प्रियानो. प्रियानो, मला या गोष्टीतून एक गोष्ट सांगायची आहे की अशी कुठली गोष्ट आम्ही आमच्या जीवनामध्ये घेऊन चालत आहोत प्रियानो. अशी कुठली परिस्थिती, असली कुठली समस्या आम्ही घेऊन चालत आहोत आणि ती चालत असताना आम्हाला चालवत नाही प्रियानो, आम्हाला ते जड असं होतं आहे प्रियानो. आज ती गोष्ट आम्हाला काढण्याची गरज आहे आणि त्या प्रभूच्या हातात देण्याची गरज आहे आणि त्या प्रभूला म्हणण्याची गरज आहे, प्रभू मी ही गोष्ट हाताळण्यासाठी, ही गोष्ट चालवून घेण्यासाठी प्रभू मी आज समर्थ आहे. आणि ज्यावेळेस आम्ही ती गोष्ट प्रभूच्या हाती देऊ, प्रभू आम्हाला कृपा देईल प्रियानो. आम्हाला आमच्या स्वतःला त्या प्रभूच्या हाती समर्पित करण्याची गरज आहे. आणि ज्यावेळेस आम्ही ती गोष्ट करतो प्रियानो, पुढे गेल्यानंतर आम्हाला पाहायला मिळतं, विना शस्त्रा विना तो दावीद तो गल्याथाला ठार करू शकला. त्यांनी फक्त 5 गोटे घेतले प्रियानो. त्या 5 गोट्यांच्या सहाय्याने त्यांनी त्या गल्याथाला ठार केलं. आणि ज्यावेळेस त्यांनी एक गोफण मारली, त्या गोफण मारता क्षणी प्रियानो मला सांगू द्या, तो गल्ल्यात पालथा पडला. हालेलुया. त्या पूर्ण अध्यायामध्ये जर आम्ही वाचलं, ही सुंदर गोष्ट या ठिकाणी मांडलेली आहे, तो गल्ल्यात पालथा पडला प्रियानो. ज्यावेळेस आम्ही विश्वासाची दोरी घेतो, आम्ही विश्वासाचं सामर्थ्य घेतो प्रियानो, ते प्रभूचं सहाय्य आम्ही घेतो आणि त्या गल्ल्यात म्हणलेल्या परिस्थितीला मारतो प्रियानो, ती परिस्थिती आमच्यापुढे पालथी पडते प्रियानो. हालेलुया. जसा तो गल्ल्यात पडला, त्याला उठता आला नाही प्रियानो. हालेलुया. आमची परिस्थिती पडून जाईल ज्यावेळेस आम्ही विश्वास म्हणलेल्या त्या गोट्या आमच्या हातात घेऊ, जेव्हा ते प्रभूचं सामर्थ्य आमच्या हाती घेऊ आणि त्या परिस्थितीला मारू प्रियानो, परिस्थिती पालथी पडेल. हालेलुया. त्या ठिकाणी काय झालं प्रियानो, त्या ठिकाणी दाविदाने त्याचाच भाला घेतला आणि त्याला मारलं त्या ठिकाणी. हालेलुया. Praise Lord. ओ हालेलुया. प्रभू परमेश्वर महान आहे प्रियानो. आज आमची परिस्थितीला मोठं करू नका, आमच्या गोष्टीला मोठं करू नका. आम्ही जर ती गोष्ट करू तर आम्ही असफल ठरू प्रियानो. म्हणून मला एक गोष्ट सांगू द्या, आम्हाला त्या गल्ल्याथाला हरवायचं आहे प्रियानो. परमेश्वर या ठिकाणी एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. पहिला शमूएल 17व्या अध्यायामध्ये का दावीद ते करू शकला प्रियानो, तर त्या ठिकाणी पहिला शमूएल 17:46मध्ये तो दावीद ज्या विश्वासाने बोलत आहे की आज परमेश्वर तुला माझ्या हाती देईल, या ठिकाणी तिथेच परमेश्वराने त्या ठिकाणी दाविदाने युद्ध जिंकलेलं होतं प्रियानो. आमचं बोलणं हे नेहमी होकारार्थी असू द्या. ज्यावेळेस आम्ही एखादी गोष्ट निगेटिव्ह बोलतो प्रियानो, त्याचा प्रभाव आमच्या जीवनावर होतो. म्हणून आम्ही काय बोलतो ते खूप महत्त्वाचं आहे. आम्ही कोणत्या विश्वासाने बोलतो, आम्ही कोणती गोष्ट स्वीकारतो ते खूप महत्त्वाचं आहे प्रियानो. दाविदाने स्वीकारलं होतं की मी आजच तुला माझ्या हाती देईल. हालेलुया. Praise Lord. या ठिकाणी परमेश्वर महान आहे. आमच्या शब्दाचा, गोष्टीचा आमचा सन्मान करणारा आमचा तो परमेश्वर आहे. ज्यावेळेस आम्ही परिस्थिती पुढे उभे राहतो त्यावेळेस प्रभू आम्हाला त्याची कृपा देतो. जोपर्यंत आम्ही उभा राहणार नाही, जोपर्यंत आम्ही चालणार नाही प्रियानो, तो प्रभू आम्हाला कृपा पुरवणार नाही. म्हणून या ठिकाणी मला एकच गोष्ट सांगायची आहे, गल्ल्याथाला हरवायचं आहे. जी कुठली परिस्थिती आज तुम्हाला गल्ल्याथासारखी वाटत असेल प्रियानो, ती गोष्ट आज प्रभूच्या हाती देऊया.
जर आम्ही गल्याथाला हरवलं नाही तर मला सांगू द्या, त्याचं वर्चस्व भक्कम होईल, त्याचं राज्य आमच्यावर होईल आणि त्याची वाढ होईल प्रियानो. गल्याथ तुम्हाला सांगू द्या, ज्यावेळेस तो जन्मला तो काही मोठा जन्मला नव्हता प्रियानो, तो लहान बाळच जन्मला होता. हळूहळू त्याच्यामध्ये वाढ झाली प्रियानो. जर अशी कुठली गोष्ट आज आमच्या जीवनामध्ये छोटी वाटत आहे, ज्याच्याकडे आम्ही आज दुर्लक्ष करत आहे, कदाचित ती गोष्ट घेऊन आम्ही खूप विचार करत आहोत, तर आम्ही ज्याच्याकडे त्या गोष्टीकडे आम्ही विश्वासाने पाहिलं नाही किंवा ती परिस्थिती बदलण्यासाठी आम्ही जर विचार केला नाही, तो गल्याथ म्हणणारी परिस्थिती, ती गल्याथ म्हणणारी चिंता हळूहळू वाढेल प्रियानो. आणि ज्यावेळेस मोठी होईल आणि पुन्हा आमच्या जीवनामध्ये समस्या येतील. म्हणून आम्हाला सांगू द्या, ती प्रत्येक छोटी वाटणारी गोष्ट जी आम्हाला वाटते की आज छोटी प्रियानो, ती गोष्ट आम्हाला प्रभूच्या हाती देऊया आणि कारण आम्ही गल्याथाला हरवू शकतो. Hallelujah, praise Lord. कारण प्रभू महान आहे प्रियानो, प्रभूची दया महान आहे. म्हणून आजच्या विषयातून मला एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आमच्या परिस्थितीपेक्षा आमचा प्रभू महान आहे की जो आमच्या बरोबर आहे प्रियानो. हालेलुया, धन्यवाद. त्या प्रत्येक परिस्थितीला आज त्याच्या हाती देऊया, ती प्रत्येक गोष्ट प्रभूच्या हाती देऊया, तो हाताळण्यासाठी समर्थ आहे. कदाचित आम्ही आमच्या विचाराने, आमच्या प्रयत्नाने ती गोष्ट हाताळण्याचा विचार करत असू, परंतु मला सांगू द्या, ज्यावेळेस ती परिस्थिती आम्ही प्रभूच्या हातात देऊ, ती प्रभू आमची गोष्ट हाताळण्यासाठी समर्थ आहे प्रियानो. म्हणून आजच्या विषयाबद्दल पुन्हा एकदा प्रभूच्या नावाला धन्यवाद देते आणि प्रभू आम्हाला कृपा देव की त्या प्रत्येक परिस्थितीवर लढण्यासाठी, विजय मिळवण्यासाठी त्यांनी आमचं सहाय्य आम्हाला पुरव. आम्ही हे पुन्हा एकदा हे प्रभू हे वचन आशीर्वादित करू. आपण प्रार्थना करू. स्वर्गीय पित्या, तुला धन्यवाद देते, तुझी स्तुती करते. परमेश्वरा, वेळेसाठी तुझ्या आभार उपकार स्तुती करते. पुन्हा एकदा माझ्या बाप्पाच्या विषयाबद्दल तुला धन्यवाद देतो. प्रभू आम्हाला कृपा दे, आमच्या जीवनातील प्रत्येक परिस्थितीमध्ये आम्ही जीवन जगत असताना प्रभू आम्ही तुझ्याकडे पाहावं, आमच्या परिस्थितीकडे नव्हे परमेश्वर, त्या परिस्थितीकडून न पाहता प्रभू आम्ही तुझ्याकडे पाहून त्याच्यावर विजय मिळवण्यासाठी तुझी कृपा दे. त्या गल्ल्यात म्हणलेल्या परिस्थितीला आम्हाला हरवण्यासाठी तुझी कृपा, तुझं सहाय्य आम्हाला पुरव. तुला धन्यवाद देत, तुझी स्तुती करत येशूच्या नावात ही प्रार्थना विनंती करते, म्हणून तो ऐक, आमेन. धन्यवाद.